नुकताच सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये पत्नीला कर्करोग झाल्याचं निदान झालं आहे. अशा स्थितीत पती तिचे केस कापतो आणि नंतर तो स्वतःचेही केस कापतो. शेवटी दोघांनाही रडू कोसळते. अशा कठीण परिस्थितीमध्ये नवरा पत्नीची साथ सोडत नाही. हा व्हिडिओ पाहून लोकही भावूक झाले आहेत. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये पाहू शकता की पती आपल्या पत्नीचे केस ट्रिमरने कापतो, मग पत्नीला आधार देण्यासाठी तो स्वतःचे केस कापतो. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोक खूप भावूक झाले. व्हायरल या व्हिडिओवर अनेक लोकांच्या प्रतिक्रिया येत आहेत. लोक नवऱ्याच्या धैर्याचं कौतुक करत आहेत. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केलाय. 1,83,000 युजर्सने हा व्हिडिओ लाईक केलाय. हा व्हिडिओ 20 लाख अधिक लोकांना पसंती दर्शवला आहे. या व्हिडिओवर अनेक लोकांनी कमेंट्स केले आहेत. एकानं लिहिलंय प्रेम असावं तर असं, दुसऱ्यानं लिहिलंय की खरंच दोघांची जोडी खूप सुंदर आहे, देव तुमचे रक्षण करो.